माझाच घर ना, मलाच घरातून काढून बघाय बघतेस का तू? हा, मला घरातून हाकलून लावायला बघतेस? दारू पेत असलो तर काय झाला? स्वतःची मोरी मुताय काय चोरी? स्वतःची पेत आम्ही. बायको आहेस तू माझी, आयते आणून द्या पाहिजे आयते. लाज नाही ते लाज आणत, तुला अक्कल पाहिजे. हा, दुसरा काय मागताव का? दारूच मागताव ना?
शिस्तीत उठ ना, तिकडे भात जाऊन कटकट कर, इथं कटकट करू नको.
मग आता तुला कटकट वाटलच ना? खुशाल घरातून हाकलून लावाय बघतेस. या घरासाठी मी काय नाही का कस कसटलेल? हा, थोबड फाडसून टाकीन शाप. हा, हाय बात ते आधी सांगताव.
ए कुत्र्या पोरा झोपल्या तो, इथं कटकट करू नको, जा तिकडे कटकट कर.
ल तुझा ना माझा लगीन होता तेव्हा लग्नात कटकट होती, तेव्हा दात नितके ही हसत होतीस का म्हशे? हा ना, आता मी नवरा जुना झालो का? हा, जुना झालो.
कधीपासून सांगता कधीपासून सांगता ना, कधीपासून सांगता ना, तर कटकट करू नको. किती वेळा तुला सांगलाय दारू पिऊ नको, कटकट करू, कटकट नको करू.
दवा ना, दवा मारला ना.
किती वेळा सांगलाय तुला दारू पिऊ नको, दारू पिऊ नको.
अरे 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 दवा ना, मारला आहे आहे.
पेशील, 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 पेशील.
जीव माझा मरू मरू केलाय. स्वतःचा घर अजून घराच्या बाहेर काढत आहे. बासनी तर बासनी नवरी बघून दिली, ती पण नडक जशी. मी पण लग्नाला घायच केली तर काय रे.
काय रे परशिदा, काय झाला?
अरे काय नाही रे, वहिनीने पाय ना खुशाल घरातून हाकलून लावला, जीव माझा मारू मारू करून टाकलाय.
अरे मग तुझा पण काहीतरी चुकत असेल ना?
काय नाही रे, घरात गेलो का कटकट बोलता तर तिला कटकट वाटते. मग त्या जरा ते जरा काम होता रे, ते काम नाही केला तर पण ना घरात नुसतं हडका भेडक करते, असा ना रे तिचा.
बरोबर ना रे, ती अख्खा दिवस काम करत असेल, त्या दुसरून पोरांची कटकट, तर इथं दारू पिऊन जाशील तर ती मारल नाही का मग तुझी पूजा करल?
उठ इथून, उठ, उठ, उठ इथून, उठ. माझ्या बाजून आहेस का तिच्या बाजून?
मेल्या, तुझ्यात काहीच बदल नाही होणार, तू असाच मरशील.
अहो या हो, जेवाय दे पटकन, भूक लागले. स्वतःची मोरीना मुताय काय जोरे, लवकर आण, भूक लागले.
झाली का कटकट चालू तुझी?
तू मला पहिले जेवाय दे.
या घे घाल घाबरा, कटकट करू नको.
जेवणच दिला
मग काय देव
पण दारू पण देतीस तर जेवण बरा जाता. मग
काय दारू
घे, घे.
दारू पाहिजे?
भेटली जा. आहे यात तर पाहिजे होता मला.
दारव्हा पिया त्याला. भात जेवायचा तर जेव, नाही तर जेवू नको, घाल कुत्र्याला. दारव्हा पाहिजे त्याला. फुगाय दिलाय ना, फुग ना गपचूप.
हो. म्हशीला नाही रांधताय, नाही भाजी करताय, नाही भात रांधताय, अशी कशी तू माझी बायको शेस? हा ना मार द्या तेव्हा पुढंच. काय सांगायचं हिला?
जेवाय दिलाय ना आता जेव गपचूप, कटकट करू नको.
मी काय चोर हाव? हा मला गपचूप जेवाय सांगतेस तर स्वतःचा घर आहे, तुझ्या बासनी बांधून दिलाय का मला? हा मी कसा पण जेवण मला शिकवतेस तू? हा मला शिकवतेस? आली ती मोठी बायकोच व्हायचंच म्हणून, नाही तर तुला इथंच उभाच खलास केला असता. माझा पण राग लय वाईट आहे. जाऊ जाऊ मार खाला ताव ताव तुझा अजून वाढत चाललाय. माझी पण माणसं आहेत मोठी मोठी. मग जाऊ पाहिला तर दांडकाच्या धमकी देते, हा चापटी देते, माराची धमकी देते. आकर माशी नवरा हाव का काय हाव? नवरा का कुत्रा समजते? अच्छा तुझं ना थांब, आकर माशीचा कामच काढता. तुला शिवा देते, मला शिवा दिल्या असताना तर चालला असता, पण तुला तुला शिवा देते. फार राग आलाय, फार एवढा भयानक राग आलाय ना. आज ती राहील एक तर मी राहील. फार जीव माझा म्हणजे नकोसा करून टाकला. आज मला तुझी साथ पाहिजे. हा चल, जीव माझा मारू मारू केलाय. चल जाऊ, भाजीला घेतला आता मस्तपैकी बनवू आणि आपला चल.
अहो या हो, तू दारूच्या विषयी काय सांगू नको हो. हा दारू काय आहे ना ते आम्हालाच माहित आहे. हा बघ चिकन आणलाय, मस्त बनव ना, पोरांना पण दे हो.
ए कुत्र्या, बनवला खा तूच. इथं आलायस तू दारू पिऊ ना कटकट कराय, कटकट करू नको.
अग मी भाजीला आणलाय या सांगता तर तुला काय कटकट वाटायला लागले? हा बघ मी आज ताट झाला, मी तुझा काय ऐकून घेणार नाही.
तेव्हाच सांगता कटकट करू नको, बनवला खा तूच.
या बायांना ना असं असतंय, नवरा जुना झाला ना का अशा शिंगावर माती घेऊन असतात आणि हांबरत असतात अशा अशा. या आमच्या कुत्र्याला पण वारा लागलाय तसाच अक्कर माशीला. या म्हशीने माझा जीव मारू मारू केलाय. अक्कर माशी आज ना माझ्या केसाला तरी हात तरी लावून दाखव. तुला एक तर उभा चिरीन नाही तर उभा तुला फासून टाकीन, नाही तुला इथे जमीन दोस्त नाही करून टाकन ना तर आज नावाचा मी प- माझा परशाच नाही. अक्कर माशी तुला काय वाटला? काय वाटला? हा तुला काय वाटला? हा आपट आपट जोरात अजून आपट. लोकांना वाटला पाहिजे किती काम करते ना किती नाही. खोंबवती टाटा टाटा पण.
ए बेवड्या, आता कटकट करू नको हो, नाही तर दांडुका लगेच खलास करून टाकन तुला.
बेवड्या नको सांगू मला, बेवड्या सांगू नको, नवरा सांग, नवरा नवराच बोल मला, नवराच.
नवरा.
ए,
पेशी दारू, पेशी, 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 पेशी दारू, पेशी, पेशी दारू, पेशी, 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 पेशी दारू, पेशी, पेशी.
मला मारू नको. थांब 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 थांब.
हाय, काय झाला?
जिताव मी मेलेल नाही. जा तिकडे.
दारू दारू.
अरे पड ना बाप्या. थांब ना तो, थांब ना तू, थांब.
किती वेळा झाले ना चालू?
नाही ना चालेल.
किती वेळा तुला सांगलाय दारू पिऊ नको, कटकट करू, कटकट नको करू.
दवा ना, दवा मारला ना दवा.
झाला, झाला.